ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये ज्या सुभेदार आणि किल्लेदार यांनी सायलीला खोटारडी ठरवून वाळीत टाकलेलं आहे त्यांना अशी काही अद्दल घडवत एकट्या मधुभाऊंनी खिंड लढवत प्रिया ही तन्वी नसून सायली ही तन्वी असल्याचं कसं सिद्ध केलंय, मधुभाऊंनी प्लॅन करत अर्जुन सायलीला हाताशी धरत सगळ्या सगळ्या गोष्टींचा कसा उलगडा केलेला आहे सगळं सगळं पाहू. आता इकडे अर्जुनने खूप डिस्टर्ब झालेला असताना मधुभाऊ त्याच्यासोबत येतात आणि काहीही झालं तरी जावई बापू आत्तापर्यंत तुम्ही माझी साथ दिलीत, पण या सगळ्यामध्ये आता मी तुमच्या पाठीशी कायम उभा असणार आहे आणि या सगळ्यामध्ये आता मी तुम्हाला सांगतोय की माझ्याकडून जी काही तुम्हाला मदत हवी आहे ती सगळी मदत करायला मी तयार आहे. यावरती सायली म्हणते आता जे काही असेल ना ते प्रियाच्या रूममध्येच आपल्याला सापडणार आहे, आपण प्रियाच्या रूममध्ये जाऊन सगळी शोधाशोध करायची. मग आता तिघजण ज्या वेळेला शोधाशोध करायला लागतात त्यावेळेला आता इकडे मधुभाऊंच्या हातामध्ये प्रियाचा जुना फोटो, म्हणजेच तो खरं तर फोटो असतो सायलीचा. मधुभाऊ लगेच ओळखतात की हा फोटो सायलीचा आहे. ज्या वेळेला मधुभाऊ सायलीचा फोटो ओळखतात आणि त्यांच्या डोक्यामध्ये सगळ्यात पहिली शंका अशी येते की सायलीचा जुना फोटो हा हिच्या रूममध्ये आहे, म्हणजे हिला सायलीला काहीतरी त्रास द्यायचा आहे. पण या सगळ्यामध्ये मधुभाऊंना अजूनही ही गोष्ट माहिती नसते की हा फोटो छोट्या तन्वीचा आहे. मग त्याच वेळेला इकडे आता प्रियाच्या येण्याची चाहूल लागते आणि चाहूल लागल्यामुळे मग पटकन सायली, मधुभाऊ, अर्जुन त्या रूममधून बाहेर पडतात. प्रिया आपल्या रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यावरती प्रिया विचार करते, माझ्या रूममधल्या काही गोष्टी अस्ताव्यस्त पसरलेल्या आहेत का, कुणी केलं असेल हे सगळं, परत सायलीने माझ्या रूममध्ये काही आता वस्तू ठेवल्या असतील का. पण या गडबडीमध्ये मधुभाऊंनी आता तो फोटो आपल्या खिशात टाकून बाहेर पडलेले असताना प्रियाला आता भीती वाटायला लागते, नाही नाही काहीतरी गडबड आहे. म्हणजे आता इकडे सायली अर्जुन आले होते का पुन्हा माझ्या रूममध्ये काही शोधायला? नाही नाही मला खरंच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये आता मी काय करू, असा आता मधुभाऊ इकडे आता प्रिया विचार करत असते. पण त्याच वेळेला मधुभाऊ तिकडून बाहेर पड आणि आपल्या रूममध्ये येतात. त्यावेळेला बाहेर पडल्यावरती मधुभाऊ, अर्जुन आणि सायली रूममध्ये आल्यावरती अर्जुन म्हणायला लागतो, बरं झालं की आपण या सगळ्यामध्ये वेळेत बाहेर पडलो, नाहीतर खूप मोठी गडबड झाली असती. कारण खरं तर बघायला गेलं ना तर या सगळ्यामध्ये आता तिने आपल्याला बघितलं असतं तर खूप मोठा तमाशा केला असता. त्या दिवशी सुद्धा आता सायलीने तिच्या रूममध्ये जे काही आता फोटो ठेवला होता ना, म्हणजे जो कॅमेरा ठेवला होता त्याचाच तिने किती मोठा गहजब केला माहिती आहे का मधुभाऊ तुम्हाला? असं म्हटल्यावर ती मधुभाऊ म्हणतात ती तमासखोरच आहे, ती काही करू शकते, पण जावई बापू मला काय भेटलं बघा असं म्हण मधुभाऊ अर्जुनला तो फोटो दाखवतात आणि म्हणतात हा फोटो हिच्या रूममध्ये काय करतोय? यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो मधुभाऊ त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, मला नाही वाटत की त्या या सगळ्याचा काही विचार करण्याची गरज आहे, कारण ना ती काहीही उलटसुलट करू शकते. यावरती तो विषय तिथेच जरी बंद झाला असला तर मधुभाऊ सायलीला सांगतात जावई बापूंनी ही गोष्ट सिरियस नाही घेतलेली आहे, पण मला चिंता वाटते की तुझा फोटो तिच्या रूममध्ये काय करतोय. यावरती सायली म्हणते माझा फोटो माझा फोटो कुणाच्या रूममध्ये मधुभाऊ? यावरती मधुभाऊ म्हणतात अगं असं काय करतेस, आत्ता मी ज्या फोटोबद्दल बोलत होतो ना तो फोटो तुझा आहे. यावरती मधुभाऊंना सायली सांगायला लागते नाही नाही मधुभाऊ तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, आत्ता ज्या फोटोबद्दल तुम्ही बोलत होतात तो फोटो माझा नाहीये मधुभाऊ, तो फोटो आहे आता तन्वीचा, म्हणजे छोट्या तन्वीचा हा फोटो तुम्ही पाहिलात आणि तुम्ही मनामध्ये असं म्हणताय की हा फोटो आता माझा आहे. नाही नाही मधुभाऊ म्हणतात अगं असं कसं, छोटी माझी साऊ ज्या वेळेला या घरात आली होती ते मी विसरेन का? तुला काय वाटतं की या सगळ्यामध्ये आता मी विसरू शकतो की माझी सायली कशी दिसायची? यावरती सायली म्हणते थांबा मधुभाऊ मी तुम्हाला सगळा अल्बम दाखवते, हा अल्बम दाखवल्यावरती मग तरी तुम्हाला सत्य समजेल ना, मी तुम्हाला जे काही सांगते ते ऐका. असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता सायली सायली तो अल्बम आणते, सायली जुना अल्बम आणते आणि तो अल्बम मधुभाऊंना दाखवते. मधुभाऊ हे बघा तुम्ही जे काही बोलताय ना ते चुकीचं आहे, हा छोट्या तन्वीचा फोटो आहे मधुभाऊ, आणि आत्ता तुम्हाला अर्जुन सर जे म्हणाले ना म्हणूनच म्हणाले की तिच्या लहानपणीचा फोटो तिच्याकडे असला तर काय बिघडलं. मधुभाऊ म्हणतात साऊबाळा अगं असं काय करतेस, हा फोटो तुझा आहे, अगं वेड्यासारखं करू नको, हे बघ मी ओळखतो. असं म्हणत मधुभाऊ आता तो अल्बम मधला फोटो दाखवतात. हा फोटो, अगं हा फोटो बघ ना, मी हा फोटो दाखवतोय. मधुभाऊ त्यांचा फोटो दाखवतात, सायली त्याचा फोटो दाखवते आणि आता मात्र धूमधडाक्यात सगळ्या गोष्टींचा उलगडा होतो. ही छोटी असलेली मुलगी ही म्हणजे दुसरी तिसरी कुणी नसून तू आहेस हे म्हटल्यावर ती सायली म्हणते थांबा मधुभाऊ काय बोलताय तुम्ही. यावरती मधुभाऊ म्हणतात रजिस्टर्डला या सगळ्याचा रेकॉर्ड आहे. त्यावरती सायली म्हणते मधुभाऊ तुमचा काहीतरी गोंधळ होतोय, मी अर्जुन सरांना बोलवून आणते. असं म्हणत सायली अर्जुनला बोलवते. त्यावेळेस अर्जुन आल्यावरती मधुभाऊ सांगतात जावई बापू अहो असं काय करताय, मी ओळखतो ना, मी या सगळ्या प्रकरणामध्ये ओळखतो की हा फोटो सायलीचा आहे आणि म्हणून मला भीती वाटते की या सगळ्यामध्ये आता प्रियाच्या रूममध्ये सायलीचा फोटो काय करतोय? ती प्रिया सायलीला त्रास देण्याचा प्रयत्न करते आहे का, म्हणून तिने फोटो लहानपणीचा ठेवलाय का? अर्जुन म्हणतो मधुभाऊ कोणता फोटो? यावरती जेव्हा मधुभाऊ फोटो दाखवतात त्यावेळेला अर्जुन म्हणतो काहीतरी गैरसमज होतोय मधुभाऊ या सगळ्यामध्ये तुमचा. म्हणजे आता या सगळ्यामध्ये आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ज्या काही गोष्टी घडल्यात ना त्या गोष्टी म्हणजे तुमच्या डोक्यामधून गेल्यात का की ही तन्वी आहे? मधुभाऊ म्हणतात जावई बापू या सगळ्यामध्ये आता आपल्या आश्रमात याचं रेकॉर्ड सुद्धा आहे. आश्रमातलं रजिस्टर्ड जे आता पोलीस स्टेशनला आहे त्याच्यामध्ये प्रत्येक मुलाचा फोटो, त्याच्या मागे नाव सगळं आहे. आणि तुम्हाला मुळात मी एक गोष्ट सांगू का, हा फोटो आश्रमातला आहे आणि ह्या आश्रमातल्या फोटोच्या मागचं सत्य मी तुम्हाला सांगेन. हा आत्ता जो फोटो सापडलाय तो तुमच्या घरचा आहे, पण आश्रमातल्या फोटोच्या मागे सगळं लिहिलेलं असतं. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो मधुभाऊ हे जर का गोष्ट असेल ना तर सायली तन्वी आहे. मधुभाऊ म्हणतात ते काही मला माहित नाहीये जावई बापू, पण मी तुम्हाला इतकं सांगू शकतो की प्रिया तन्वी नाही आहे आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये आता मला खूप मोठा खुलासा तुमच्या सगळ्यांच्या समोर करावाच लागणार आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता ही खोटारडी मुलगी आहे कोण हे सत्य तुम्ही शोधून काढाच. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो मधुभाऊ तुमचं म्हणणं मला पटतंय. आता या सगळ्यामध्ये मी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही करणार आहे ते म्हणजे या सगळ्यामध्ये सगळ्यात पहिलं आपण पुरावा शोधूया. कारण मागच्या वेळेला सायलीने ज्या वेळेला आता इकडे तिच्याबद्दल जे काही सांगण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला तिने सायलीला खोट्यात पाडलं. त्यामुळे त्यामुळे आता मला असं वाटतंय की आपण या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जो काही पुरावा आहे तो पुरावा समोर आणायचा आहे आणि त्यासाठी आश्रमातलं रजिस्टर्ड समोर आणायचं. असं म्हटल्यावरती मग आता फायनली ठरतं. फायनली या सगळ्यामध्ये गोष्टी ठरलेल्या असतात. मधुभाऊंनी पुरावा आणण्यासाठी अर्जुनला सांगितलेलं. मग अर्जुन त्यांच्या मित्राला कॉल करतो. मित्राला कॉल करून आता इकडे अर्जुन सांगतो खूप मोठी इमर्जन्सी आहे आणि आश्रमाचे जे काही आता डॉक्युमेंट्स आहेत ते आश्रमाचे डॉक्युमेंट्स जे जमा केलेले आहेत ना ते डॉक्युमेंट्स आता मला रजिस्टर पाहिजे. यावरती अर्जुनचा मित्र सांगतो ठीक आहे. यावरती अर्जुन म्हणतो फक्त हे सगळं ना कुणा कुणाला कळलं नाही पाहिजे, म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा रविराज किल्लेदार यांच्यापर्यंत ही माहिती पोचणार नाही याची तुम्ही काळजी घ्याल अशी मी आशा करतो. यावर ते म्हणतात तुम्ही काहीच काळजी करू नकोस, मी तुला मदत करणार म्हटलंय ना, तर आता मदत करणार म्हणजे करणार. या सगळ्यामध्ये आता तू इथेच थांब, थोड्याच वेळात मी डॉक्युमेंट्स घेऊन येतो असं म्हणत फायनली आता इकडे अर्जुनचे मित्र त्याला डॉक्युमेंट्स आणून देतात आणि मग तोपर्यंत आता घरी सगळ्यांच्या समोर धमाका रितसरपणे होण्यासाठी आता सज्ज सगळे झालेले. अर्जुनच्या हातात डॉक्युमेंट्स आल्यावरती अर्जुन आता सांगायला लागतो, मधुभाऊ हे बघा, हे तुम्ही जे काही म्हणताय ना हे ते सत्य असू शकतं. यावरती मधुभाऊ म्हणतात, हो अहो मी तेच सांगतोय, या फोटोच्या मागे काय लिहिलंय ते बघा. या फोटोच्या मागे लिहिलेलं आहे ते म्हणजे इकडे आता प्रिया मधुकर नाही आहे, हे आहे सा म्हणजे आता इकडे आता सायली मधुकर. म्हणजे तुम्हाला समजतंय का, सायली मधुकर या सगळ्यामध्ये आता कोण आहे ती, ही आहेच आपली साऊबाळ. आणि याच्या मागे जी तारीख लिहिली आहे ना वीस डिसेंबर या दिवशी आता सायली सापडली होती, कळतंय का? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो म्हणजे ही सायली तन्वी आहे, पण हे सत्य कसं तरी काहीतरी गडबड घोटाळा करून या सगळ्यामध्ये आता समोर आणण्यात आलेला आहे. मग जर का हे सत्य आता समोर असं आलंय तर आपण सगळ्यांच्या समोर आता या गोष्टी अशा आणाय. मग सगळ्यात पहिले प्रताप आणि अश्विन यांना विश्वासात घेण्याचं ठरतं. मग त्याच वेळेला मधुभाऊ त्या दोघांना बोलवतात. त्यावरती आता इकडे प्रताप म्हणतो, मधुभाऊ तुम्ही आम्हाला बोलवण्याचं आणि आम्ही तुमचं काही गोष्टी ऐकण्याची आता तशी आम्हाला काही गरज नाहीये. यावरती मधुभाऊ म्हणतात, मला माहिती आहे तुमचा माझ्यावरती राग आहे, पण मला हे सुद्धा माहिती आहे की ही जी कोणी प्रिया आहे ना ही तुमच्या या सगळ्यामध्ये गैरफायदा घेते आहे. यावरती अश्विन चिडतो, मधुभाऊ तुम्ही आता ही प्रिया ही प्रिया बोलून आता माझ्या बायकोचा जो काही अपमान करताय ना तो अपमान मी कधीच सहन करणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवा, या सगळ्यामध्ये आता जर का तुम्ही पुन्हा एकदा माझ्या बायकोचा अपमान करण्याचा प्रयत्न केलात ना तर खबरदार, गाठ माझ्याशी आहे असं म्हणत अश्विन मोठ्या तडफदारपणे या आता गोष्टी बोलत असतो. आणि त्यावेळेला मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे, तुमच्या बायकोचा अपमान करण्याचा खरंच माझा कोणताही हेतू नाहीये, फक्त हा फोटो बघितलात ना तर तुम्हाला सत्य समजेल. हा आमच्या आश्रमातल्या रजिस्टर्डमधला फोटो आहे आणि हा फोटो एकदा जर का नीट बघितलात आणि याच्या मागच्या गोष्टी जर का तुम्ही पाहिल्यात तरच तुम्हाला सत्य समजेल की या सगळ्यामध्ये आता सत्य काय आहे ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच अश्विन, काय सत्य आहे, तुम्हाला काय सांगायचंय? त्यावरती मधुभाऊ म्हणतात, हा फोटो बघा आणि या फोटोच्या मागे असलेली गोष्ट बघा. म्हणजे आमच्या आश्रमामध्ये प्रत्येक वेळेला जेव्हा आता एंट्री होते ना त्यावेळेला प्रत्येकाची याच्यामध्ये नोंद केलेली असते आणि याच्यामध्ये आता जी काही नोंद आहे ना त्या नोंदीवरून ही कोण आहे ते मग आता अश्विन फोटो हातामध्ये घेतो. हातामध्ये फोटो घेतल्यावरती अश्विन आता बघायला लागतो तर याच्यामध्ये तर मागे आता सायली सुभेदार लिहिलंय, कसं शक्य आहे? त्यावरती मधुभाऊ म्हणतात, तुम्ही विश्वास ठेवा अगर ठेवू नका, पण या सगळ्यामध्ये हे सत्य आहे की ही आहे साऊबाळ. साऊबाळांनी या सगळ्यामध्ये ज्या वेळेला आश्रमामध्ये एंट्री केली आणि त्यावेळेचं हे फोटो आहे. आता मात्र अश्विन गडबडतो. अश्विन म्हणतो काहीतरी आता इकडे गडबड होती आहे. यावरती मग आता प्रताप म्हणायला लागतो, मधुभाऊ तुम्हाला काय सांगायचंय? यावरती मधुभाऊ म्हणतात, कारण या सगळ्यामध्ये हे सत्य आहे की हा फोटो आहे ना हा सायलीचा आहे. आता मात्र या दोघांना धक्का बसतो. मधुभाऊ म्हणतात, मी तुम्हाला ही गोष्ट आत्ता सांगतोय कारण मला सुद्धा हे सत्य आत्ता समजलेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना सायलीच्या पायावरती लहानपणापासून असलेली तुळशी पत्राची, यावरती आता इकडे अश्विन म्हणायला लागतो, ती तर खूण तन्वीच्या पायावरती आहे, मी बघितले ना. यावरती मग आता सांगायला लागतात मधुभाऊ, ती खोटारडी मुलगी आहे, तिने आत्तापर्यंत या सगळ्यामध्ये आता जे काही खोटं नाटक करण्याचा प्रयत्न केलाय तो तिने केलाय, पण आत्ता तरी डोळे उघडा, मी तुमच्या सगळ्यांच्या समोर आश्रमाचं रजिस्टर मागवून घेणार आहे आणि ते आश्रमाचं रजिस्टर ज्या वेळेला समोर येईल त्यावेळेला मग आता खुलासा होईल, तुम्ही सगळ्यांना घेऊन या, फक्त तन्वीला काही सांगून. मग आता इकडे सायली आणि अर्जुन सगळ्यांच्या समोर येत. मग आता मधुभाऊ सगळ्यांची चांगलेच फैलावरती घेतात. मधुभाऊ म्हणतात, या घराने दरवेळेला माझ्या मुलीला खोटं ठरवलंय, माझ्या मुलीला खोटं ठरवत या सगळ्यामध्ये आता दरवेळेला माझी मुलगी कशी चुकीची आहे सायली हे दाखवलंय, पण पण या सगळ्यामध्ये मी आता दाखवायला आलोय ते म्हणजे तुमच्या या तन्वीचं काळं सत्य. तुमची तन्वी ही तन्वी नाहीच आहे. मुळातच आश्रमाचं रजिस्टर्ड घेऊन अर्जुन सुभेदार आलेला असतो आणि त्यावेळेला ते आश्रमाचं रजिस्टर्ड घरच्यांना दाखवत मधुभाऊ म्हणतात, हे बघा हा आहे प्रियाचा खरा फोटो, प्रिया लहानपणीचा ज्या वेळेला आमच्याकडे आली होती तेव्हाचा फोटो आणि हा आहे माझ्या सायलीचा फोटो, असं म्हणत मधुभाऊंनी खूप मोठा खुलासा केल्यावरती सगळेच जण हदर. आता प्रिया गडबडते, मधुभाऊ का खोटं बोलताय, का खोटं बोलताय तुम्ही या सगळ्यामध्ये, आता मला खोटं बोलण्यासाठी का हे करताय, म्हणजे घरच्यांनी माझ्या विरोधात जावं म्हणून तुम्ही हे सगळं करताय, हे मधुभाऊ खोटारडे आहेत, हे मधुभाऊ खोटारडे आहेत, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये आता कांगावा करायला लागते आणि ती या सगळ्यामध्ये बोलायला लागते. त्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक, मधुभाऊ खोटे आहेत ना, हे आश्रमाचे डॉक्युमेंट्स, असं म्हणत अर्जुनने आश्रमाचे डॉक्युमेंट्स दाखवलेले असतात. आश्रम ज्या वेळेला अर्जुन ज्या वेळेला आश्रमाचे डॉक्युमेंट्स दाखवतो त्यावेळेला सगळ्यांच्या पायाखालची जमीन हादरते. मधुभाऊ सांगतात, आम्ही आमच्या आश्रमात दर म्हणजे जे कोणी बाळ येईल त्याचं डॉक्युमेंट्स मेंटेन करतो. या सगळ्यामध्ये आता हे आहेत तन्वीचे डॉक्युमेंट्स म्हणजेच सायलीचे डॉक्युमेंट. सायली या या तारखेला आम्हाला या या मंदिराच्या इकडे सापडली होती आणि त्याच मंदिराच्या इथे तुमचा अपघात झाला होता आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये त्याच दिवशी अर्जुन आणि सायली यांचा बड्डे एकत्र असतो. ही गोष्ट तुम्ही परस्परपणे जरी विसरत असलात तरी ही गोष्ट आत्ता महत्त्वाची ठरते. असं म्हणता सगळ्यांना खूप मोठा धक्काच बसतो. यानंतर आता इकडे प्रियाचं डॉक्युमेंट्स मधुभाऊ सादर करतात आणि त्यानंतर ते सांगतात ही आहे प्रिया मधुकर. प्रिया मधुकर हिचा हा ओरिजिनल फोटो आणि हा ओरिजिनल फोटो तुम्हाला आत्ता पाहिल्यावरती समजेल ही तुमची तन्वी नाही आहे आणि ही मला मुळातच त्या तारखेला भेटलीच नव्हती ज्या तारखेला रविराजांचा अपघात झाला होता. ही मला भेटली होती ती म्हणजे दोन वर्षाची असताना. तुमची तन्वी तर पाच वर्षाची गेली होती. एक ना हजार. आता इकडे मधुभाऊ पुरावे सादर केल्यावरती प्रताप म्हणतो काय चाललंय हे सगळं? अश्विन म्हणतो डॅडा हे सत्य आहे. अर्जुन म्हणतो हो हे सत्य आहे. यावरती आता इकडे प्रताप म्हणतो मधुभाऊंनी मला दाखवला होता फोटो, तन्वी तू हे सगळं केलंस. यावरती प्रतिमा म्हणते काय खरं काय खोटं, मग डीएनए टेस्ट पायावरची खूप. यावरती सायली सांगते माझ्या सुद्धा पायावरती तुळशीपत्र आहे पण प्रियाच्या पायावरती कधीच तुळशीपत्र नव्हतं. प्रतिमा म्हणते असं कसं, पण आम्ही तर हे तुळशीपत्र पाहतो नाही. मधुभाऊ म्हणतात तुळशीपत्र खोटं बनवणं ही काही सोपी गोष्ट आहे हिच्यासाठी. हिने आतापर्यंत जितके फ्रॉड केलेत ना ते सगळे फ्रॉड असेच आहेत. त्यामुळे या सगळ्यामध्ये आता ही खोटारडी आहे आणि हिच्या खोटारडेपणाचा पर्दाफाश झालाय. माझी सायलीच तन्वी आहे, तिच्या पायावरती पहिल्यापासून तुळशीपत्र आहे. या रजिस्टरमध्ये नोंद आहे बघा. या रजिस्टरमध्ये सायली मधुकर हिची जन्मखूण हिच्या पायावरती तुळशीपत्र आणि प्रिया मधुकर हिच्या पाठीवरती असलेला तीळ ही तिची जन्मखूण आहे. मग जर का या गोष्टी त्या वेळेला जर प्रियाच्या पायावरती तुळशीपत्र असतं तर मी त्याच वेळेला प्रियाच्या पायावर तुळशीपत्र अशी खूण म्हणून लिहिलं असतं ना. असं म्हटल्यावरती मग आता सगळ्यांना चपापतात, खरंच आहे म्हणजे बावीस वर्षापूर्वीचे पुरावे कसे खोटे बोलणार. आत्ता समजा मधुभाऊ खोटं, अश्विन तर खूप चिडतो. मला सगळेजण सांगत होते, मला सायली वहिनी आणि अर्जुन तू पण सांगत होतास, तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये ह्या नालायक मुलीवरती विश्वास ठेवला. ही तन्वी नाहीच आहे आणि उलट हिने आपल्या घरात येऊन आता हे सगळे तमाशे केले. नाही नाही या सगळ्या गोष्टी आता मला समजल्याच नाहीत. अर्जुन म्हणतो तुझ्या डोळ्यावरती आंधळ्या प्रेमाची पट्टी बांधलेली होती. यावरती आता इकडे कल्पना म्हणते मी खरंच चुकले, म्हणजे हे सगळं असं घडलंय. आता रविराज तोपर्यंत तिकडे आलेले असतात. रविराजांच्या समोर सत्य येतं. प्रिया चांगलीच गडबडते, त त प प करायला लागते. सत्याचा उलगडा झाल्यावरती सुभेदार किल्लेदार काय निर्णय घेणार पाहणं रंजक.